नमस्कार मंडळी, खूप दिवसातून मी माझा ब्लॉग चालू करते, कारण मधमध्ये जे आहे ब्लॉगमध्ये गॅप पडला होता. का पडला होता? काही थोडीफार कारणं होती, त्यामुळे गॅप पडला होता. पण आता आम्ही चाललो आहे, पाठीमागं बघून कळेल तुम्हाला. बॅग रेडी आहे, यांनी बुक केली ऑटो आणि आम्ही चाललो आहे आता सोलापूरला. सोलापूरला आम्ही चाललो आहे, ट्रिप आहे, फॅमिली ट्रिप म्हणा, देवदर्शन म्हणा, असं दोन्ही असणार आहे. त्यामुळं आज सगळं पॅकिंग करून आता आम्ही निघालो आहे. आणि ते जे फ देवदर्शनचं ट्रिप असणार आहे तुम्हाला सिरीजमध्ये म्हणजे पार्ट वन पार्ट टू म्हणजे एका ठिकाणी असं नाही जायचं, तर जे आमच्या लग्नापासून राहिलेलं होतं तर ते सगळं आता देवदर्शन आता आम्ही करून घेणार आहे. तर एक छोटीशी फॅमिली ट्रिप असणार आहे आणि त्याचाच मी म्हणलं मग हा व्लॉग पण आपण स्टार्ट करूया आता, कारण बरेच गॅप पडला तर हा एक मध्येच लगेच स्टार्ट चा चांगली सुरुवात असू शकते. त्यामुळे आपण आजपासून मी माझे व्लॉग चालू करते आहे. त्यामुळे आजपासून व्लॉग तुम्ही तुम्हाला बघायला भेटतील, जे माझ्या फॅमिली ट्रिपचे व्लॉग आहेत ते. क्रियांश आमचा खूप दिवसातून, क्रियांश हाय का? हॅलो, कुठे चाललाय तू? हा, आवाज कुठे गेला?
कुठे चाललो सांग? कुठे चाललो आपण? नाही, आपण आता कुठे चाललो ते सांग.
काय झालं, येईना का? ऑटो बुक केली आहे. आम्ही लवकर निघणार होतो पण पाणी पूर्ण संपलं होतं घरामधलं, त्यामुळे पाणी भरण्यासाठी उशीर लागला आम्हाला. नाही तर आम्ही याच्या पण अगोदर सातच्या पण अगोदरच निघणार होतो, पण आता ऑलमोस्ट साडेसात पावणे आठ झाले, तर बघूया आता. ऑटो आली आता, तिकडून बसते. जा ये तू पै तू ये पहिला.
चला, हमारी बस आ गई.
जस्ट आता पोचलोय आम्ही इकडं बस स्टॉपला आणि आज नेहमीप्रमाणे गर्दी नाही, थोडी कमी गर्दी आहे, पण तरी पण बघूया आम्हाला बस भेटते का. बस भेटली तर भेटली, त्यामध्ये जागा भेटते की नाही बघूया. आणि आता डायरेक्ट मी भेटते तुम्हाला बसमध्ये. बस बसमध्ये जागा भेटली आता आणि भूक लागली मला पण, त्यांना पण खूप भूक लागली. आवाज करायला लागले ना आता भूक लागली आहे दोघांना, कारण काहीही न खाता आम्ही निघाले दोघं पण. प्रियांशला फक्त खाऊ खाल्ला होता. आता मी साबुदाण्याची खिचडी बनवून आणली होती, तर थोडंसं आता खाऊन घेणार आहे. तर लगेच खाईल ना थोडा वेळ.
काय काय बघ, काय काय घेतलंय बघा.
हे घेतलंय, चिप्स आहेत, थोडे स्नॅक्स आहेत, भरपूर स्नॅक्स आहेत, थोडे नाही.
पिशवीच भरली आमची.
पिशवी भरली आहे आणि घरून मी डब्बा बनवून घेतला आणि प्लस थेपले आणले ते दोघांसाठी, तिघांसाठी. तुला खाणार आहे का चिकू?
शाबू खिचडी आहे, खायला आणलोय आम्ही. मला
तू खाणार आहे का?
घे मग मला तू थांब, तुला काढून.
बस थांबली आत्ताच आणि झोपलो होतो आम्ही पण, थोडंसं खाल्लं आणि दोघं जण पण तिघ जण पण आम्ही झोपलो होतो. आणि बस थांबली आता, स्टॉप घेतला एक आणि तहान लागली होती. मी थोडंच पाणी आणलं होतं ना, त्यामुळे मी आता थंड बॉटल आणली आहे. आता किती वाजले? किती वाजले? क्रियांश पण झोपला होता, आत्ता उठला आणि तो आता काय म्हणतात त्याला, दूध पितोय. काही खाणार आहे का? थेपला विपला काढू का?
हम्म, आता काय?
क्रियांश तू पण खान मग पी ना.
तू थेपला खाशील? थेपला खाऊन पी.
थेपला खा, थेपला खा मग पी.
हा, त्याच्यावर इथं टोपण पण ठेवलं.
ठीक आहे.
दे.
हम्म, टोपण
आपण थेपला खाऊ मग.
टेपला हात धुवायचाय का? क्रियांश तू पण खा. आता परत थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ आणि मग परत एकदा झोपू, कारण रात्री माझी अजिबात झोप नाही झाली. मग आता परत मी झोपणार आहे.
कोणाचीच नाही झाली.
कोणाचीच नाही झाली, पण माझी जरा जास्तच नाही झाली. तुमची थोडी तर झाली, पण माझी अजिबातच नाही झाली. टेस्ट कर पहिलं. त्याच्याबरोबर आहे काहीतरी पी हे आलं वाटतं, लोणचं आहे.
आता का बघ.
नको लोणचं अजून. हम्म. छान आहे क्रियांश, खाऊन बघ. हम्म, छान आहे.
नाही.
हम्म, खा.
काय झालं?
ऑलरेडी बस आमची हळूहळू चालली आहे. त्यातनं यांचे भांडणं चालले. त्या शेजारून कंटेनर होता, तो काहीतरी टच करून गेला, तर त्यांचं आता भांडणं चाललं होतं. ऑलरेडी बस आमची एवढी उशिरा चालली, आम्हाला झोपून पण कंटाळा आला. क्रियांशला पण कंटाळा आला. क्रियांश तर म्हणतोय आपण कधी बसलोय बसमध्ये, अजून सोलापूर नाही आला ना.
सोलापूर आलंच ना.
अजून नाही. त्याला पण बोर व्हायला लागलंय, आम्हाला पण बोर व्हायला लागलंय. ट्रेनचं तर आम्ही ते केलं होतं, पण ट्रेनचे सगळे सीट फुल होते, त्यामुळे ट्रेनचं तिकीट पण नाही भेटलं. नाही तर आम्ही मोस्टली सोलापूरला ट्रेननीच जातो. अजून दीड तास तर लागेल आपल्याला पोहोचायला. हा? एक तास. सकाळी लवकर उठून, मी तर सकाळी चार वाजता उठली, त्याच्यानंतर उत्तर उठलं तर मी चार वाजता उठले. कंटेनर होता, अशा कंटेनर बरोबर भांडणं लागली होती.
फायनली आम्ही आता पोहोचलोय सोलापूर बस स्थानकावर आहे, तुम्हाला दिसू शकता. तर आता घरी चाललोय. घरी झाल्यावर बघू. आता पप्पाचा फोन आला होता, पप्पाचा आलता, आलाच का नाही पोहोचायला, म्हणून आता निघतो आम्ही. आज पहिला ऑटो बघतो, ऑटो बघून आम्ही निघतोय.
बसलोय ऑटोमध्ये आणि चाललोय आता
कुठे चाललो आपण? अरे सोलापूरच आहे बे.
सोलापूरला आलोय आता, आजीच्या घरी चाललोय आता.
आता कुठे चाललो आपण? आजीच्या घरी. हा बे सोलापूरच आहे बे.
पण सोलापूर हम्म.
सोलापूर चालू आहे आता लवकर.
आता जाऊ फ्रेश होऊन थोडासा रिलॅक्स.
आता फ्रेश होतो लगेच, बघून काय होतंय तुम्हाला मग परत तिथे गेल्यानंतर मग सांगेल. आणि आता व्हिडिओवर आता याच्या पुढच्या व्हिडिओवर राहत राहा, कारण खूप इंटरेस्टेड व्हिडिओ होणार आहेत. आता याच्या पुढचे प्लॅनिंग आहेत, एक्सप्लोर करणार नाही पण फक्त चालू राहणार आहेत व्हिडिओ इथून. कम से कम एक तीन चार दिवस तर आहे आम्ही ते, तर त्यामध्ये खूप काही ट्रिपचं प्लॅनिंग आहे ती.
हम्म. ट्रिप, छोटी ट्रिप सांगितलं मी सकाळी.
तर हां सांगितलं तर काय टेन्शन नाही, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा बस.
<laughs> मी सकाळी पटकन घरी पोहोचतो, फ्रेश होतो. एवढा पाऊस पडून पण अजून किती गरम आहे.
सोलापूर आहे, गरम होणारच आहे. तुला माहिती सगळा रस्ता?
आता इथून कुठे जायचं? अच्छा इथून हळूच हा.
असं असं इथून जा हळू चला.
Okay okay.
आम्हाला क्रियांश दाखवतोय घर कुठं आहे.
क्रियांश दाखवतो आम्हाला आजीच्या घरी कसं जायचं. झालं घर लक्षात आहे त्याच्या सगळं रोड वगैरे.
त्याला अजून पण सगळं आठवण नाही. चला लवकर फास्ट मग.
चला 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 चला.
हा मी येतो, आम्ही मागे येतो तुझ्या.
हो हो आला.
चला
तुम्ही चला पुढे, आम्ही येतो.
चला चला चला.
चला लवकर लवकर.
आजीला सांगा दरवाजा उघड म्हणून. चल लवकर.
आजीला म्हणा दरवाजा उघड. चला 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 लवकर. तंगी आजी बाबा चला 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 फास्ट. इथून कुठे? कुठलं घर आहे आता?
कुठे आहे घर?
घर कुठं गेलं? अरे देवा,
दाखव बर मला जाऊन पटकन. चल मला दाखव बर.
कोण आहे ते? ते कोण आहे?
अरे ओ पडला, सुरुवातच पडूनच कळत.
लायला आलाय की लायला.
लायला, हा लायला आला.
हा लायला आलाय, लायला. लायला.